जनतेच्या दरबारासमोर मांडण्यात आलेले आहे. त्यामध्ये पहिला मुद्दा म्हणजे जे मुंबई शहर किंवा शहरामध्ये भाडेकरू तत्वावरती राहणारे मध्यमवर्गीय कुटुंब किंवा गरीब कुटुंब आहेत त्यांना किमान पाच हजार रुपये हे महाराष्ट्र शासनाने भाडे द्यावे आणि जे स्तर जिल्हा आहे त्याच्यामध्ये भाडे तत्वावरती राहणारे जे भाडेकरू आहेत त्या तशा कुटुंबियांना किमान तीन हजार रुपये हे प्रत्येक महिन्याला भाडे महाराष्ट्र शासनाने द्यावे अशी आमची पहिली मागणी होती. दुसरी मागणी जी आहे आमची ती आत्ताची जे युवा पिढी आहे जे गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत चालल्या कारणास्तव कुठेतरी त्याच्यावरती आळा घालण्यासाठी एक युवा कल्याणकारी धोरण म्हणून उद्योगधंदे चालू करण्यासाठी किमान पन्नास लाखापर्यंतचं कर्ज आहे त्याच्यावरती जे सिबिल आहे किंवा तारण आणि जामीनदार याची अट आहे ती रद्द करून युवांना त्यांचं भवितव्य घडवण्यासाठी आणि सुज्वल महाराष्ट्र राज्य घडवण्यासाठी शासनाने पुढाकार घेऊन हे अट रद्द करावी अशी आमची दुसरी मागणी होती. आणि तिसरी मागणी म्हणजे जे अगोदर जमिनीचे मालक होते ते आता शेतमजूर बनलेले आहेत, अशी परिस्थिती भयावह परिस्थिती आपल्याला महाराष्ट्र राज्यामध्ये पाहायला मिळते. तर असे जे अल्पभूधारक आहेत किंवा जे शेतमजूर आहेत त्यांना महाराष्ट्र शासनाने ज्या काही शासनाच्या जमिनी आहेत किंवा अतिरिक्त जमिनी आहेत त्या घेऊन अशांना किमान दोन एकर जमीन द्यावी अशी आमची तिसरी मागणी आहे. आणि चौथी म्हणजे आता आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की शासनामध्ये कंत्राटी नोकर भरती ही अतिशय चा जास्त प्रमाणात आहे. तर जोपर्यंत शासन हे शासकीय नोकऱ्या देण्यासाठी सक्षम होत नाही आणि नो कंत्राटी नोकऱ्या बंद करत नाही तोपर्यंत जो पूर्वी चालू होता तो बेरोजगार भत्ता तो सुशिक्षित बेरोजगारांना परत पूर्ववतपणे प्रत्येक महिन्याला पाच हजार रुपये हा भत्ता देण्यात यावा ही आमची आग्रही मागणी महाराष्ट्र राज्य शासनासमोर आज ठेवण्यात आलेली आहे. आणि तेच सगळी माहिती आज आम्ही जनतेच्या दरबारामध्ये येऊन देखील दिलेली आहे.
कोणत्या संघटनेच्या अंतर्गत?